नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर बैलजोड्या आहेत, बघून घ्या मित्रांनो. यांच्या दावणीवर यांचा व्यापार आहे, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहेत. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला फिरवून पण दाखवाल ती. दाताला किती आहे ती?
सहा.
दोन्ही पण सास आहेत ना? कामाची गॅरंटी फुल फुल.
होय, फुल फुल.
कसल्या कामाला?
होय होय
कसले काम?
उसाच्या गाडीला?
होय.
हां.
उसाच्या गाडीला, रिकाम्या गाडीला, पास्टाच्या गाडीला, टिपणीला, कुरवाला, आवताला, पळाला.
टिपणीला, छकड्याला. गरीब आहेत ना?
गरीब आहे.
मागून इकडून इकडून.
मारत नाही ते ना दोन्ही पण? कोण पण धरा.
हा.
कोणी पण धरा.
कोणी पण धरा. तुम्ही धरता का?
धरता बघा.
हा, धरा धरा, त्याला धरा.
बघा मित्रांनो, मी धरला हो. बघून घ्या. मारत नाही ते बैल, एक नंबर क्वालिटीची आहे ती. गरीब बैल आहेत, बघून घ्या.
वा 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 वा, काय माल हाय.
काय बैल आहे ती हा.
दात बघा.
बघा दादा, बघून घ्या. स्वतः मी दाखवायला तुम्हाला.
<laughs>
हा, बघून घ्या, गरीब बैल आहे ते.
करतात करतात.
हा, करतात करतात. मागून पुढून बघून घ्या. फिरवून पण दाखवली तुम्हाला. किंमत काय सांगायला?
1.55.
1.55. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
कोणा?
गाव आपलं?
वातांबरे.
गाव भातंब्र, तालुका जिल्हा?
बार्शी, सोलापूर जिल्हा, तालुका बार्शी.
बार्शी, सोलापूर.
तालुका बार्शी.
हे जास्त करू काय ते.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. नंबर सांगा तुमचं.
76 20 36 63 46.
76 20 36 63 46. ह्या मालकाने नंबर सांगितलेला आहे मित्रांनो. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, ह्यांची ही दावण आहे. हे पण जोड ह्यांचीच आहे ह्यांच्या दावणीवर. ह्यांची काय सांगाल?
त्यांची 1.45.
1.45. तर बघा मित्रांनो, ह्यांची 1.45 किंमत सांगितली आहे. मारत नाही ते नाही पण.
नाही नाही.
कोण पण धरा.
होय, कोणी
दाताला किती येते?
कर्जत करायचं.
कडदात आहे का?
हो.
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, महाराजे कामाचे.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होईल काय तर.
बघा मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. ही पण जोड चांगली आहे. तुम्ही संपर्क करून ही पण जोड खरेदी करू शकता मित्रांनो. ह्यांच्या दावणीवर एक नंबर क्वालिटीची बैल जोडी असते ती. ह्यांची काय सांगाला या जोडीची?
ह्याचं 45, ह्याचं 55.
सुट्टी आहे ती काही?
सुट्टी.
ह्याचं 45, ह्याची 55.
ह्याचं 55.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
सायदे ते.
हे साधा ते आणि हे
कर्जत.
बघा मित्रांनो, ही जोड अजून दिली नाही, घ्या लवकर, नाहीतर विकली जाईल.
ती पैसे घेऊन या, म्हणजे आपले हिशेब करून तुम्हाला.
हा का हे?
त्यांची 1.55.
1.55.
हां.
विकली नाही ती का अजून?
नाही नाही, इकडे.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल की?
होय होय.
कामाची गॅरंटी?
हां, फुल गॅरंटी.
फुल. मारत नाही ना?
नाही ना, मारे.
हे एकटं आहे का?
हां, एकटा.
एकटं सुट्ट.
हां,
ह्याची काय सांगाल?
55ला देऊ.
95, 95 का 55 का 55?
55 55.
55,000ला. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होय होय होय.
मारत नाही ना?
नाही नाही, मारे.
कामाची गॅरंटी फुल.
होय, फुल.
ह्या जोडीची?
त्यांची 1.25 लाख.
1.25 लाख.
हां.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होईन की, होईन.
मारत नाहीत नाही की?
नाही नाही, गरीब.
कामाची गॅरंटी फुल.
फुल फुल गॅरंटी.
ही एकटं आहे का?
हां, या.
ह्याची किती सांगाल?
40ला देऊ.
ही 40ला. व्यवहारात बसल्यावर परत कमी जास्त होईल.
होय होय, कमी.
हे जोड?
ही दिली आता 1.10.
हे 1.10ला दिले का?
हां.
कुठं दिले?
इथे शेतकऱ्याला दिली.
पाठवा द्याल.
हां, इथे.
पाठवा तर दिले ही जोड.
नाही, तिकडे तुळजापूरकडे दिली.
तुळजापूरला.
बसवंतवाडी.
बसंतवाडीला दिलेली आहे मित्रांनो ही जोड. तुळजापूर तालुक्यात ही जोड गेलेली आहे मित्रांनो, बघून घ्या.
ती 32ला देऊ कडवड.
नंबर सांगा तुमचा एकदा.
9689 000 373.
9689 000 373. हे मालकाने नंबर सांगितलेला आहे. ह्यांच्या दावणीवर नंबर एक बैल असतात. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. आज वार रविवार, दिनांक 29 2024. आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आमच्या चॅनलचे नाव आहे निजाम व्यापारी. आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर काय सांगाल या जोडीची किंमत?
1.5.
1.5.
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हो, कमी जास्त करू.
दाताला?
चार चार दात.
दोन्ही पण?
हो.
दाखवा दात.
बघा.
तर बघा मित्रांनो, हे दात दाखवाल ती दोन्ही पण बैल चार चार आहे ती, बघून घ्या.
4 4.
कामाची गॅरंटी फुल.
हो.
ह्याची काय सांगाल? एकटा आहे काय?
हो, एक आहे, दोन दात आहे ते.
एकटा सुट्टा आहे? दोन दात आहे.
हो, दोन दात आहे.
कामाला चालतंय?
हो, कामाची फुल गॅरंटी.
ह्याची किंमत?
ह्याची 51.
51. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हो, होईल की.
ह्या जोडीची काय सांगाल?
हे 1.10.
1.10.
हो.
ह्या जोडीची 1.10 किंमत सांगितलेली मित्रांनो, बघून घ्या. जोडी एकसारखी आहे, एक नंबर क्वालिटीची आहे. मारत नाहीत नाही?
दोन दोन दात. हो, गरीब आहे, दोन दोन दात, कामाची फुल गॅरंटी.
गरीब आहे ती.
हो.
दाताला दोन दोन आहे ती, कामाची फुल गॅरंटी. गाव?
तावरच खेडा.
गाव तारुश खेडा. वेपर आहे ना तुमचा?
हो.
नंबर सांगा.
9673.
9673.
33.
33.
06 33.
06 33. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे त्यांच्यापाशी, बघून घ्या.
कोणती कोणती बाजार करता तुम्ही?
पाटोदा, साळेगाव, मुरुड.
पाटोदा, साळेगाव, मुरुड.
हो.
एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आणतात मित्रांनो ह्यांनी.
तर मित्रांनो, जोडी बघू शकता, एक नंबर जोडी आहे. जात कोणच्या यांची? जात कोणच्या आहे बैलाचे?
गावरान दिवनी.
गावरान देवणी. काय ती दातीला?
जुळले ती.
जुळलेले येते. कामाला, सगळ्या कामाला हाणलेले येते का?
मग आता
मारायची गॅरंटी?
हा.
मार्के नाही ती जोडी?
नाही नाही, मॅरिज नाही.
बघू शकता जोडी मित्रांनो, एक नंबर जोडी आहे. कामाला चालू आहे जोडी. काय सांगता जोडीची किंमत?
मागून पुढून दाखवा जरा फिरून.
1,10,000.
काय सांगता?
1.10.
1.10. 1.10 सांगाल ते मित्रांनो. जोडी बघू शकता मागून. 1.10 किंमत सांगाल ते. फायनल काय सांगता द्यायची घ्यायची काय होईल? फायनल काय सांगता जोडीची किंमत? 1.5. सौद्यावर बसल्यावर काय होईल का कमी जास्त?
होता की सावधार बसलो.
मोबाईल नंबर सांगा आपला. जोडी जोडी बघू शकता मित्रांनो, एक नंबर जोडी आहे.
शेतकरी
शेतकरी आहात का व्यापारी आहात आपण? शेतकरी आहात का?
घ्या नंबर 8552 95 98 94.
8552 95 98 94. तर या नंबरवर आपण बैल विक्री करू शकता मित्रांनो. जोडी एक नंबर जोडी आहे. मागून पुढून धावतो मित्रांनो, बघू शकता. शेतकरी जोडी आहे, कामाला चालू आहे जोडी. संपर्क करू शकता आपण. बघू शकता जोड मित्रांनो, एक नंबर जोड आहे. दादा, व्यापारी आहात का शेतकरी आहात आपण?
शेतकरी.
शेतकरी. काय ते दातीला जोड?
9,000.
दातीला काय ते?
6,000.
सहा दात आहे ते.
हां.
कामाला चालू आहे ते?
चालू.
सगळ्या कामाची गॅरंटी आहे.
हो.
कोणत्या गावात जोड आहे?
बदमगाव.
बघू शकता जोड कामाला चालू आहे ते, मारायची गॅरंटी. काय सांगता किंमत?
9,000.
90,000.
हां.
फायनल काय होईल द्यायची घ्यायची काय होईल?
81.
81,000.
हां.
सौद्याला बसल्यावर काय 1-2 हजार कमी होईल का?
होईल की.
मोबाईल नंबर सांगा आपला.
8329 02 65 28.
8329 02 65 28. तर मित्रांनो, या नंबरवर आपण बैल विक्री करू शकता फोन लावून. एक नंबर जोड आहे, कामाला चालू आहे जोड मित्रांनो. मागून धावतो आपल्याला. बघू शकता मित्रांनो जोड, एक नंबर क्वालिटी जोडी आहे.
हो बघा रे, हो बघा. दातीला काय जोड? प्युअर खिल्लार. शेतकरी आहात काय पर आहेत आपण? शेतकरी. काय सांगता जोडीची किंमत?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. कोणच्या पण कामाला हा ना?
कशी बी हा ना.
समजा कामाची गॅरंटी आहे.
बसली उठली आपली.
बसली उठली आपली का? मारायची गॅरंटी, मारायची गॅरंटी आहे का?
महाराजी गॅरंटी देतो.
कोणच्या गावाचे?
महागाव.
महागाव.
बारशे बसलं महागाव.
काय सांगता किंमत?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख. फायनल काय होईल द्यायची घ्यायची?
फायनल होईल, बसल्यावर मागं पुढे होईल की.
मोबाईल नंबर सांगा आपला.
99 21 45 45 0953.
99 21 25 45 0953. तर मित्रांनो, जोड पाहू शकता, एक नंबर क्वालिटी जोडी आहे. मागून जाऊतो आपल्याला, जाऊ द्या मोरी जरा. या नंबरवर आपण संपर्क करून बैल विक्री करू शकता. पाटोदा बैल बाजार आहे मित्रांनो, 29 डिसेंबर 2024चा बाजार आहे.